हॅलो, मी प्रतीक्षा आणि आठवणींचा पोस्टबॉक्स या एपिसोड 4मध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आजच्या एपिसोडमध्ये बाप्पांसाठी खास निरोपपत्र मी आपणा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. बालपणी आम्ही विसर्जनाच्या दिवशी बाप्पांना एक निरोपपत्र लिहायचो आणि त्याच निरोपपत्राचं मी आज वाचन करणार आहे. प्रिय बाप्पा, तुला निरोपाचं पत्र लिहित आहे. मन खूप भावनिक झाले, कारण विसर्जनाचा दिवस आला की डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही. आठवतंय ना तुला, लहानपणी अगदी सकाळपासूनच गावातल्या प्रत्येकाची तयारी सुरू असायची. ढोल ताशांचा गजर, गावातील प्रत्येक पायवाटांवर झालेली फुलांची उधळण आणि आम्हा लहान मुलांचं तुझ्या मागोमाग उड्या मारत फिरणं. हातात टाळ आणि ओठांवर एकच जयघोष, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. नदीकाठी गेल्यावर मात्र चित्रच वेगळं असायचं. एका बाजूला आनंद तर दुसऱ्या बाजूला मनातली हुडहुड. तुझी मूर्ती जशी पाण्यात शिरायची तसंच आमच्या अश्रूंना बांध फुटायचा. तुझ्याशी घट्ट असलेलं नातं त्या 10 दिवसांचं असलं तरी तुला निरोप देण्याचा विरह मात्र कायमच मनात घर करून बसायचा. आईच्या हातचे तुझ्या प्रसादाचे मोदक, गल्लीतल्या आरतींचे स्वर, कुणाच्या नकळत तुझ्या कानी सांगितलेल्या बालमनातील निरागस छोट्या छोट्या मागण्या आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणत मनाची समजूत घालत घरी परत येणं, हे सगळं पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येतं. बाप्पा, आता दिवस बदललेत, पण विसर्जनाचा दिवस आला की आजही मन पुन्हा त्या आठवणीत रमतं आणि घरातल्या मखराकडे बघत परत एकदा तुला साद घालतं. बाप्पा, येशील ना रे लवकर? आजचा निरोपाचा क्षण असला तरी तू आमच्या मनात कायमच विराजमान असतोस. तुझ्या पुनरागमनाच्या प्रतीक्षेत.